SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या 2 दिवसापासून सिन्नर शहराला होत असलेल्या कडवा धरणातील पाणी पुरवठा योजनेतील वीज पुरवठ्यात तांत्रिक अडचण निर्माण झाल्याने सिन्नर शहरास पाणी पुरवठा करणे अडचणीचे होत असल्याने पुढील 2 दिवसही पाणी पुरवठ्यास अडचण निर्माण होणार असल्याने सिन्नरकरांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन नगराध्यक्ष किरण डगळे यांनी केले.
मागील 2 दिवसापूर्वी सिन्नर शहर असेल, त्यानंतर कडवा पंपिंग, दारणा पंपिंग या ठिकाणचा इलेक्ट्रिक पॉवर सप्लाय हा याच्यामुळे पंपिंग आपला चालू करता आला नाही. तुम्ही बघितलं असेल तर सर्वत्र एक पावसाचं चुणूक लागल्यामुळे थोडं वादळाचं स्वरूप आलं आणि त्यामुळे इलेक्ट्रिक फॉल्ट झाला. त्या फॉल्टमुळे कुठल्या प्रकारचा पॉवर सप्लाय या दारणा पॉवर पंपिंगला आणि कडवा पॉवर पंपिंगला उपलब्ध होऊ न शकल्यामुळे त्या ठिकाणी 2 दिवस सिन्नर शहरातील पाणीपुरवठा हा लेट होऊ शकतो. तरी त्या अनुषंगाने सर्व सिन्नर नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की आपण पाण्याचा जपून वापर करावा. सर्वांचे नियोजन त्याप्रमाणे करण्यात आले, परंतु अशी तांत्रिक अडचण आली तर त्यामध्ये आपल्याला काही ऑप्शन नसतो. परंतु नक्कीच आपलं पाणी हे रुटीन चालू होईल, सर्वांना पाणी उपलब्ध होईल आणि साहजिक करोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांना पाण्याची गरज खूप जास्त भासते आणि याच्यातून आम्ही मार्ग काढून मोकळा होऊ असं मला वाटतं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.